नमस्कार. रोहित शर्मा, असं वाटलं होतं की 2027चं वर्ल्ड कप जे ODI world cup होणार आहे त्यासाठी रोहित शर्मा कॅप्टन फिक्स आहे, त्याच्यामध्ये विराट कोहली सुद्धा राहणार. परंतु काल जी न्यूज आली, जी बातमी आली, त्यामुळे नक्कीच भरपूर प्रेक्षक हे नाराज झालेले आहे. Rohit Sharma as a captain आतापर्यंत आपण त्याला बघत होतो. ठीक आहे, टेस्टमधून रिटायरमेंट घेतली, T20 world cup जिंकून त्यामधून सुद्धा रिटायरमेंट घेतली. आता फक्त ध्येय, खरं पाहिलं तर ध्येय फक्त होतं ODI world cup, त्यासाठी 10 किलो वजन सुद्धा कमी केलं. आणि इथं वक्तव्य काय येत आहे, सिलेक्टरांचं वक्तव्य हे आहे की आम्हाला दिसत नाही की ते 2027चं वर्ल्ड कप खेळू इच्छित आहे, असं काही प्रकारच दिसत नाही आहे. 10 किलो वजन कमी करतोय, प्रॉपर फक्त वन डे वर्ल्ड कपसाठी स्वतःला तिथे पूर्ण प्रॅक्टिसमध्ये टाकतोय, तरीसुद्धा यांना दिसत नाही. भरपूर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परंतु शुभमन गिल हा कॅप्टन झालेला आहे. आता बऱ्याच जण शुभमन गिलवर राग काढताय, तो भाग वेगळा आहे, नक्कीच अत्यंत चांगला खेळाडू आहे, परंतु रोहित शर्मा एक चान्स तर नक्कीच देऊ शकलो असतो. 10 महिन्यामध्ये 2 ICC trophy त्यांनी आणले, म्हणजे 2011 नंतर आपल्याला एकही मिळाली नव्हती आणि अचानकच 10 महिन्यामध्ये ॲज अ कॅप्टन समोर फ्रंटला दिसला आणि 2 ट्रॉफी आणली आपल्यासाठी. तर नक्कीच भरपूर प्रश्न आहे, भरपूर गोष्टी आहे. काल संपूर्ण टीम अनाऊन्स झाली, ऑस्ट्रेलियासोबत आपली सिरीज होणार आहे T20 आणि 3 ODI आहे. आणि 3 ODIकडे खरं पाहिलं तर लक्ष होतं, कारण विराट कोहली आणि रोहित शर्मा एकत्र खेळणार, रोहित शर्मा कॅप्टन राहणार, अशा भरपूर चर्चा होत्या. परंतु शुभमन गिल हा कॅप्टन झालेला आहे, भरपूर गोष्टी चेंजेस झालेल्या आहे, त्यावर चर्चा करूया. सबस्क्राईब केले नसेल चॅनल एकदा सबस्क्राईब करा. चला पुढे बोलूया. तर सगळ्यात महत्त्वाची जी काल अनाऊन्समेंट झाली त्यात एकच महत्त्वाचा पॉईंट होता. ठीक आहे, संपूर्ण स्क्वॉड अनाऊन्स झाला, काही गोष्टी चेंजेस दिसले आपल्याला, परंतु अत्यंत महत्त्वाची तीच गोष्ट होती की Rohit Sharma as a captain जो आपण बघत होतो तो आता हकालपट्टी म्हणू शकता तुम्ही, एक प्रकारे सरळ सरळ हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि अत्यंत वाईट गोष्ट आहे. एक चान्स तर नक्की बनत होता, ॲज अ कॅप्टन म्हणून अत्यंत चांगला परफॉर्मन्स त्याचा होता, ओडियामध्ये अत्यंत चांगली बॅटिंग करताना दिसत होता, परंतु यांना भविष्य दुसरीकडे दिसते, एक वेगळी दिशा यांना पकडायची आहे, एक वेगळा रस्ता यांनी घेतलेला आहे नक्कीच. आणि त्यामध्ये हे रोहित शर्मा आणि विराट कोहलीला सध्या बघत नाही असं स्पष्ट होताना दिसतंय. आता नक्कीच आपण मागचे रेकॉर्ड काढूया की ॲज अ कॅप्टन म्हणून किती आहे ते, नक्कीच त्यावर चर्चा करूया. परंतु हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की एक चान्स 2027चं वर्ल्ड कप तर नक्कीच त्याने ॲज अ कॅप्टन म्हणून खेळायला पाहिजे होतं, जी की गोष्ट आता घडणार नाही. आणि असं सुद्धा नाही आहे, सर्वप्रथम सांगायची गोष्ट झाली, अत्यंत शांतपणे सांगायचं झालं तर असं सुद्धा नाही आहे की आता फक्त शुभमन गिलला ट्राय करताय आणि त्यानंतर परत रोहित शर्माला देणार. हे काय संभ्रम असेल तर हा बाजूला काढून ठेवा, असं काहीही होणार नाही. सरळ सरळ आता फिक्स झालेला आहे. जसं की सूर्यकुमार यादवला आधी सांगण्यात आलं होतं की तू 2 वर्षात 2026चं T20 world cup आहे, 24 पासून कॅप्टन्सी आहे, घे तू टीम बनव व्यवस्थितपणे आणि 26चं वर्ल्ड कप खेळ.
आता सेम गिल सोबत होणार आहे की तू 27चं जे वर्ल्ड कप आहे त्याच्यासाठी तू टीम, जी संपूर्ण टीम आहे ती बनव आणि खेळा. तर नक्कीच एक वेगळा रस्ता घेतलेला आहे त्यांनी. चल आता चर्चा करायची झाली ॲज अ कॅप्टन रोहित शर्मा नक्कीच अत्यंत मोठा आहे आणि त्याविषयी जर सांगायचं झालं तर ओडीआयचं सांगतोय फक्त, ॲज अ कॅप्टन इथे सुद्धा लावून देतो तुम्हाला. तर मॅच झालेले आहेत 56, त्याने मॅच खेळल्या ॲज अ कॅप्टन म्हणून 56, त्यामध्ये 42 मॅच, 56 पैकी 42 मॅच त्याने जिंकलेले आहे ॲज अ कॅप्टनची गोष्ट आहे. 12 हरले आहे, फक्त 12, आणि त्यातली एक जी आहे 2023चं वर्ल्ड कप ते तर फार लागणार आहे. संपूर्ण 11च्या 11 मॅचेस जिंकलेले आहे, संपूर्ण 11च्या 11, फक्त एक फायनल भारत हारला. त्यामध्ये सुद्धा रोहित शर्मा मला असं वाटतं 50+ रन त्यानं एकट्यानं काढले होते, त्याच्यामध्ये पण अत्यंत कडक खेळ होता. परंतु संपूर्ण टुर्नामेंट पाहिलं तर अत्यंत कडक, पहिल्यांदा वाटलं की अत्यंत कडक टुर्नामेंट होते. 12 मॅचेस राहतात, 11 मॅचेस भारताने जिंकले, 11 मॅचेस, फक्त एक हारले, नशिबाचा खेळ म्हणू शकतो आपण. तर ही गोष्ट होती. टाय एक झालेली आहे, 56 मॅचेसपैकी 42 मॅचेस जिंकल्या, 12 हारल्या, एक टाय आणि एकचा रिझल्ट नाही लागला. विनिंग पर्सेंटेज बघा किती, 60+ विनिंग पर्सेंटेज, एवढा कडक हा रोहित शर्मा होता. आता ॲज अ कॅप्टन तर नाही, ॲज अ प्लेअर खेळणार आहे. तर आता एकदा टीम वाचून घेऊया. नक्कीच टीममध्ये भरपूर चेंजेस आहेत, फक्त रोहित शर्मा विशेष टॉपिक नाही आहे, भरपूर चेंजेस झालेले आहेत, त्याविषयी एकदा चर्चा करूया. शुभमन गिल कॅप्टन बघू शकता, Shubman Gill captain, Rohit Sharma, Virat Kohli, Shreyas Iyer vice captain, Shreyas Iyer. आणि का करण्यात आलंय असं मला वाटतंय, एक प्रकारे यामागे सिंपतीचं काहीतरी कारण आहे. यामध्ये सांगायचं झालं, इथं थोडं स्टॉप करूया आपण. मला असं वाटतं की रोहित शर्माला ॲज अ कॅप्टन म्हणून काढलं तर कुठेतरी प्रेक्षक जे आहेत त्याचे नाराजी आहे, तर कुठेतरी सिंपत्ती घेण्याच्या प्रयत्नात श्रेयस अय्यरला कॅप्टन केलेलं आहे असं दिसतंय. कारण आतापर्यंत तुम्हाला श्रेयस अय्यर दिसत नव्हता, तुम्हाला तो 17-18 मध्ये पण दिसत नव्हता. म्हणजे 17-18 प्लेअर, 20 प्लेअर एशिया कपमध्ये घेऊन गेले ना तुम्ही, 20 प्लेअरपर्यंत तुम्ही घेऊन गेलेत किंवा बाकीच्या सिरीज आहे त्यामध्ये तुम्हाला श्रेयस अय्यर दिसत नाहीये आणि अचानक तुम्हाला Shreyas Iyer as a vice captain दिसतोय. हा एक प्रश्न आहे माझा, नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर जयस्वाल आहे. जयस्वालबद्दल काय सांगा, 2020मध्ये नाही घेतलं त्याला, 2020 जे मॅचेस होतात आपल्या T20 त्याच्यामध्ये नाही घेतलं, परंतु ODIमध्ये घेतलं. आता गिलपेक्षा चांगला परफॉर्मन्स 2020मध्ये जयस्वालचा आहे आणि गिल व्हाईस कॅप्टन आहे तिथे. प्रश्न हा नाहीये, सिलेक्टरवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, प्लेअरवर नाही. प्रश्नचिन्ह हा सिलेक्टरवर आहे की काय काय चेंजेस होत आहे. त्यानंतर KL Rahul आहे, KL Rahul आहे विकेट किपरमध्ये, KL Rahul आणि ध्रुव जुरेल आहे. यामध्ये नक्कीच KL राहुलला चान्स देण्यात येईल असं दिसतंय सध्या तरी ODIमध्ये तरी, आणि म्हणजे शिक्कामोर्तबच म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर जर बघायचं झालं तर अक्षर पटेल, नितीश रेड्डी, सुंदर, वॉशिंग्टन सुंदर आहे ऑलराऊंडरमध्ये हे झाले. आणि बॉलरमध्ये जर सांगायचं झालं तर कुलदीप यादव आहे, हर्षित राणा. हर्षित राणाकडे असं कोणती पुडी अशी कोणती गोळी कळत नाहीये. मॅचेस तर एक दोनच भेटतात त्याला पूर्ण सिरीजमध्ये. परफॉर्मन्स त्याच्यामध्ये पण अत्यंत चांगला नसतो, मीडियम पण म्हणता येत नाही. 10 पैकी मार्क द्यायचे झाले तर 2 ते 3 मार्क ॲज अ प्लेअर म्हणतोय बघा, आणि तरीसुद्धा त्याला संपूर्ण सिरीजमध्ये घेण्यात येत असतं. तर हे मला सूत्र कळत नाहीये. त्यानंतर पुढे बोलायचं झालं तर सिराज आहे, अर्शदीप आहे आणि प्रसिद्ध कृष्णा आहे. तर ही झाली ओडियाची टीम आपली, तुम्ही इथे बघू शकता ही आहे. यात तोच मेन महत्त्वाचा पॉईंट होता की रोहित शर्मा ॲज अ कॅप्टन म्हणून आपल्याला दिसणार नाही आता. चर्चा ही सुद्धा रंगली होती खरं पाहिलं तर की आताच रोहित शर्मा रिटायरमेंट घेऊ शकत होता, परंतु <laughs> टीम मॅनेजमेंट म्हणा किंवा सिलेक्टर म्हणा त्यांनी सांगितलं की एवढी सिरीज खेळा, असं सुद्धा होऊ शकतं आणि त्यानंतर रिटायरमेंट घ्या, काय आमच्यावर ब्लेम नको. मला प्रश्नचिन्ह फक्त सिलेक्टरवर उपस्थित करायचं आहे. अजित आगरकर आहे, गौतम गंभीर आहे, एक इरा राहत असतो, मला असं वाटतं एक संपूर्ण इरा राहत असतो. जसं आपण पाहिलं रवी शास्त्री जेव्हा होते तेव्हा रोहित शर्मा आणि सॉरी विराट कोहली आणि रवी शास्त्री प्रॉपर जमायचं, रोहित शर्मा आणि राहुल द्रविड प्रॉपर जमायचं. म्हणजे त्यांचा जेव्हा ते संपूर्ण काल संपला होता तरी त्यांना परत घेण्यात आलं राहुल द्रविड यांना. एक प्रत्येकाचा एक इरा राहत असतो, एक जोडी राहत असते. आणि तशीच मला असं वाटतं आता गंभीर आणि गिल यांची जोडी सुरू झालेली आहे. सरळ सरळ असं दिसतंय. रवी शास्त्री आणि विराट कोहली यांचं एवढं जमत होतं की मागे एवढ्या न्यूज आल्या होत्या की ते BCCIचं सुद्धा ऐकत नाही. टेस्ट असो, ओडीआय असो, संपूर्ण याच्यामध्ये 2020 असो, हवा होती या दोघांची. त्या मागे जर बघायचं झालं आपल्याला तर धोनी होता नाही, परंतु ही एक गोष्ट अशी चर्चा रंगताना दिसती. तर नक्कीच आता Rohit Sharma as a captain म्हणून नाही दिसणार. आणि त्यानंतर एक प्रश्न सांगायचा झाला किंवा एक असं संशय म्हणायचा झाला तर ही सिरीज ऑस्ट्रेलियासोबत जी 3 मॅचची सिरीज आहे ती सिरीज विराट आणि रोहित यांची शेवटची असू शकते असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. आता प्रश्न असा आलाय, इथं जर आपण बघितलं तर परफॉर्मन्स द्या, नाहीतर तुम्हाला बाहेर काढू शकतो. एक प्रकारे असं दिसतंय सध्या की तुम्ही जर परफॉर्मन्स नाही दिला तर तुम्हाला हळूहळू आम्ही बाहेर काढू. परंतु आता काय गोष्ट आहे, कशी रंगणार, कारण रोहित शर्मा 2027चं वर्ल्ड कप स्वप्न आहे, बघत होता, चांगलं खेळत सुद्धा होता. ॲज अ प्लेअर आपण म्हणतोय, काही आपण त्याचा फेवरेट आहे असं गोष्टी नाहीये, तर तो भाग नाहीये. आपल्याला सर्व समानच आहे. गिल सुद्धा अत्यंत कडक आहे, परंतु कॅप्टन्सी थोडीशी आपण त्याला लांब देऊ शकलो असतो, थोडंसं पुढे जाऊ शकलो असतो, कारण आता शिकतं 26 वर्षाचा आहे तो, असं नाही की फार अनुभव व्यक्ती झालेला आहे, 26 वर्षाचा आहे, थोडा 27 नंतर पण देऊ शकलो असतो. एक ट्राय तरी नक्कीच रोहित शर्मा विषय करू शकलो असतो. विराट कोहलीची गोष्ट झाली तर विराट कोहलीला काही घेणं देणं नाही आहे सध्या. तो रोहितच्या अंडरसुद्धा खेळत होता, तो गिलच्या अंडरसुद्धा खेळन, त्याला वाटन तोपर्यंत खेळन, नंतर निघून जाणार. तर अशा काही गोष्टी आहेत सध्या. तर भरपूर महत्त्वाचे पॉईंट यामध्ये होते. तर यात सांगायचं झालं सर्वात प्रथम तर आता भरपूर जणांचं रिटायरमेंट येऊ शकते. आता जर आपण बघायचं झालं तर भरपूर जणांची रिटायरमेंट येऊ शकते. त्यात सांगायचं झालं तर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची सुद्धा रिटायरमेंट लवकरात लवकर येऊ शकते. त्यानंतर जडेजा आपल्याला खरं पाहिलं तर एवढा कडक प्लेअर आहे, आता टेस्टमध्ये पण कडक खेळतोय. जडेजा आपल्याला ओडिया स्क्वॉडमध्ये पण नाही आहे आणि 2020चं पण स्क्वॉड अनाऊन्स झालेलं आहे कालच, तर त्याच्यामध्ये पण जडेजा नाही आहे, त्याच्यामध्ये तो फिट बसत नाही आहे. तर जडेजाचं सुद्धा अनाऊन्समेंट असं वाटतंय की होऊ शकते. त्यानंतर रहाणे, अजिंक्य रहाणे भरपूर काळापासून आपण त्याला बघत नाही आहे, तर त्याचंसुद्धा टेस्टमधून रिटायरमेंट दिसू शकते. टेस्ट अत्यंत कडक खेळत होता. तर हे काही प्लेअर आहेत. त्यानंतर करुण नायरचं सुद्धा रिटायरमेंट येऊ शकतं अशी चर्चा रंगती. मागे चान्स दिला परंतु त्या स्तरावर नव्हतं असं म्हणणं आहे आणि नक्कीच त्याचा स्तर थोडासा वाढला पाहिजे होता, एवढ्या दिवसानं चान्स मिळाला आहे तर त्याचंसुद्धा रिटायरमेंट येऊ शकते अशी चर्चा रंगताना दिसते. तर ह्या संपूर्ण गोष्टी होत्यात. अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती की रोहित शर्माला एक चान्स मिळाला पाहिजे होता. 2 ट्रॉफी ICCच्या, ते पण 10 महिन्याच्या आतच दिलेले आहे, तर नक्की एक चान्स देऊ शकलो असतो. अत्यंत चांगला कॅप्टन आहे, तर ती गोष्ट घडली नाहीये. भरपूर स्टेटमेंट समोर येताना दिसत आहे. शमीचं सुद्धा बोलायचं झालं तर शमीची सुद्धा यांनी चर्चाच केली नाही. शमीबद्दल यांना काहीही अपडेट नाही. एक प्रकार बघायचं झालं तर अजून खेळा, अजून बघूया त्याला. प्लेअर बॉलर आहे कोणते तुमच्याकडे? बुमराला विश्रांतीची गरज आहे, तिन्ही फॉर्मॅटमध्ये कंटिन्यू खेळताना दिसतोय, त्याला थोडंसं वर्कलोड कमी करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही अर्शदीपला थोडं चान्स देत नाहीये, तुम्ही कोणाला ट्रेनिंग देताय, कोणाला बिल्ड करताय तेच सध्या तरी माइंडसेट कळत नाहीये. नक्कीच शमीला चान्स देणं गरजेचं आहे. हार्दिक तर इंजर्ड असताना गोष्टी घडताय या संपूर्ण, तर हा संपूर्ण प्रकार आहे. तर तुम्हाला काय वाटतं? सरळ एक शेवटचा प्रश्न सांगायचा झाला तर रोहित शर्माची ही, चला रोहित शर्मा आणि विराट कोहली सोबत पकडूया, रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची ही शेवटची सिरीज असणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आणि क्रिकेटबद्दल काय वाटतं, अजून काय गोष्टी घडू शकतात कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.